शिंदे मामा, आईला लाडकी बहीण बोलतात ना? मी नाही का तुमची लाडकी बहीण? जसं माझ्या बदलापूरच्या फ्रेंडसोबत झालं तसं तर माझ्यासोबत होणार नाही ना? अजित मामा, तुम्ही सगळ्यांना ताई ताई म्हणता ना, मग माझी बदलापूरची फ्रेंड तुमची कोणीच नव्हती का? तुम्हाला तिचं काहीच कसं वाटलं नाही? फडणवीस मामा, तुमच्या दीदीसारखीच होती ना बदलापूरची दीदी, मग तुम्ही तिला न्याय का बरं दिला नाही? फडणवीस काका, तुम्ही तर म्हणता ना मी कोणाला सोडत नाही, मग अत्याचार करणाऱ्यांवर तुम्ही कारवाई का बरं केली नाही? शिंदे मामा, तुम्ही किती निर्दयी झाला तो, तुम्हाला छोट्या मुलींच्या अत्याचाराचं काहीच कसं वाटत नाही? शिंदे, फडणवीस आणि अजित मामा, माझी आई म्हणत होती मला 1500 रुपये नको पण सुरक्षा द्या. का माझ्या जीवाला धोका आहे का?